नमस्कार, मी नवनाथ हरी भजनावळे, प्रभाग क्रमांक तेवीस अ अनुसूचित जातीमधून यंदा सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये जनतेच्या दरबारात मताचा कौल घेण्यासाठी थांबत आहे. मी वयाच्या सतराव्या वर्षापासून सोलापूर शहरामध्ये सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करतोय. आजपर्यंत विविध पक्षाच्या माध्यमातून मी चांगलं लोकांच्या विकास कामांसाठी प्रयत्न केलेले आहेत, प्रॉपर कामं केलेली आहेत, जनतेची कामं केलेली आहेत. यंदा प्रथमच मी कोणत्याही पक्षाकडे उमेदवारी न मागता माझ्या प्रभाग क्रमांक तेवीस मधील नागरिकांच्या विकास कामासाठी, त्यांच्या सोयीसाठी मी यंदा प्रथमच निवडणूक लढवत आहे आणि ती निवडणूक निवडणूक मी कोणत्याही पक्षाच्या चिन्हावर न लढवता अपक्ष म्हणून लढवणार आहे. मला निश्चितपणाने खात्री आहे की आता जो सर्वत्रच पक्षाचा गोंधळ उडाला आहे, सर्व उमेदवारांचा गोंधळ उडाला आहे की पक्षाने एबी फॉर्म दिला नाही दिला नाही, पण ज्या कार्यकर्त्याचं काम आहे, ज्यांनी काम केलंय, त्यांनी जनतेच्या दारामध्ये जात असताना कामाच्या बळावर जायचं आहे. मला कुठल्याही पक्षाचा एबी फॉर्म नाही आहे, मला जनतेने एबी फॉर्म दिलेला आहे, म्हणून जनता ठरवेल कुणाला निवडून द्यायचं आहे. म्हणून येणाऱ्या या निवडणुकीमध्ये मी जनतेच्या दरबारात कौल मागायला जाणार आहे आणि मला निश्चित खात्री आहे जनता माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.